नमस्कार. बऱ्याच कुटुंबांचे निराधार आता बंद होणार. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहेत. बऱ्याच कुटुंबांचा निराधार जो आहे तर तो आता बंद होणार आहे. आता याची कारणे काय आहेत, तसेच आपल्याला बंद न होण्यासाठी काय करावं लागेल, तसेच कोणत्या व्यक्तींचा हा निराधार बंद होणार आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तींना पाच ते सहा किंवा त्यापेक्षा अधिक महिन्यांपासून पैसे आलेले नाही त्या व्यक्तींनी खास करून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्ही काय करता की व्हिडिओला अर्ध्यामध्ये सोडून देता आणि परत कमेंट करता. तर जो व्यक्ती व्हिडिओला अर्ध्यामध्ये सोडेल आणि कमेंट करेल अशा व्यक्तींना आता कधीही आपल्या चॅनलवरती उत्तरे दिली जाणार नाही. तसेच अशा व्यक्तींना चॅनलवरून ब्लॉक देखील केल्या जाईल. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर शेवटपर्यंत बघा, अन्यथा अर्धी माहिती घेऊन तुम्ही बाहेर पळू नका, हे आमचं तुम्हाला आव्हान आहे. आणि जे आपले नेहमीच श्रोता आहेत ते निश्चितच व्हिडिओ पूर्ण बघत असतात. आता मुद्द्यावरती येऊया की कोणत्या व्यक्तींचा निराधार बंद होणार आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. परंतु आपलं हे चॅनल विश्वसनीयता माहिती देत असते, जसे की सहा जूनला सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार याची माहिती आपण बऱ्याच आधीपासून दिलेली होती आणि निश्चितच तुमच्या खात्यावरती सहा जूनला पैसे जमा करण्यात आलेले होते, हे शंभर टक्के खरं झालं. अशाच प्रकारची खरी माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. आता बघा, अजूनही मला आपण पाच महिन्यांपासून श्रोत्यांना सांगतोय तरी देखील अजूनही मला अशा बरेच कमेंट्स येत असतात, बरेच फोन येत असतात की सर डी बी टी म्हणजे काय, सर डी बी टी म्हणजे काय. म्हणजे बघा, आपण दररोज जरी व्हिडिओ टाकत असलो तरी देखील जनता अजूनही पूर्णपणे जागृत झालेली नाही. आता आपल्यापैकी काही श्रोता असे आहेत ज्यांची डी बी टी तर आपण सांगितलं त्या पहिल्याच दिवशी ॲक्टिवेट झालेली आहेत, परंतु काही श्रोता असे आहेत की अद्यापही त्यांची डी बी टी ॲक्टिवेट झालेली नाही. ठीक आहे, आता आताच आप-, मला काही सेकंदापूर्वी एक प्रश्न विचारलेला आहे. सविता सावरकर यांनी आम्हा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. काय म्हणतात बघा त्या, सर माझे नोव्हेंबर पासून नाही सॉरी काय म्हणतात ते, सर माझं नाव सविता वसंतराव सावरकर, अरे वा, आहे, मला पाच महिने झा पाच महिने पैसे नाही आले. अच्छा, तहसील सोला काय म्हणतात सेलू आहे, प्लीज. अच्छा, पुढे सर डी बी टी म्हणजे काय, ती कुठे करावी लागेल? तर बघा सविताताई, आपण गेल्या पाच महिन्यांपासून तुम्हाला वारंवार माहिती सांगितलेली आहे, तरी देखील तुम्हाला लक्षात आलेलं नाही. आता हे एक तुमचं उदाहरण नाही झालं, अशी बरीच आहे हो, मला रोज फोन येतात, आम्ही त्यांना उत्तरे देऊ देऊ आता कंटाळलोय शेवटी. तर बघा, तुमचं डी बी टी तुम्हाला ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल आणि तिथे जाऊन तुम्ही डी बी टी ॲक्टिवेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे येतील. आता जर अशी लोकं असतील, म्हणजे मी काही तुम्हाला दोष देत नाही कुणाला, पण असं जर आपण असू आणि आपल्यामध्ये जर जागरूकता नसेल तर आपल्याला पैसे कसे मिळणार याविषयी तुम्हीच विचार करा. आपल्याला पैसे कसे मिळणार हो? जर तुम्ही जागरूकच नसाल तर तुम्हाला पैसे का म्हणून सरकारने द्यायचे, हा देखील एक प्रश्न आहे. कारण वारंवार आपण सांगतोय, सरकार सांगतंय की डी बी टी करा, डी बी टी करा, तरी देखील तुम्ही डी बी टी केलेली नाही. तर हे एक फक्त सविताताईचं उदाहरण नाही आहे, तर अशा बऱ्याच लोकांची बरीच प्रश्न येत असतात. कॉमन प्रश्न, सर आधार कार्ड कसे लिंक करायचे, सर आधार कार्ड लिंक करणे म्हणजे काय, सर स काय म्हणतात त्याला डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट करणे म्हणजे काय, ओ टी पी व्हेरिफिकेशन करणे म्हणजे काय, असे बरेच प्रश्न येतात. तर बघा, आपण वारंवार या चॅनलवरती तुम्हाला सांगत असतो, जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्ही दररोजचे व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ते मदत होईल की काय आहे एक्झॅक्टली काय आहे ते आपल्याला समजण्यास मदत होईल. तर बघा, डी बी टी ॲक्टिवेट करण्यासाठी प्रत्येकाला तहसील कार्यालयामध्ये जावे लागते. डी बी टी ॲक्टिवेट ही तहसील कार्यालयामधून होते. त्याचबरोबर आधार कार्ड लिंक, आता आधार कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला जर मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक नसेल तर त्यासाठी तुम्हाला आधार सेंटरवरती जावं लागेल. यू I D आयचा एक छोटासा फॉर्म असतो जो भरावा लागेल, ते तुमच्याकडून कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त शंभर रुपये चार्ज करतील आणि तुमचा फेस जो आहे तर तो तिथे मॅच करावा लागेल, थंब लावावा लागेल आणि त्यानंतर तुम्ही मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक करू शकता. आता आधार कार्डला बँका बँक कसं लिंक करायचं हे देखील बरेच प्रश्न येतात. तर बँकेमध्ये जायचं आणि आधार कार्डची झेरॉक्स घेऊन जायची आणि त्यावरती हाताने मोबाईल नंबर लिहायचा आणि तो बँकेमध्ये सबमिट करायचा. मग ते तुमचं आधार कार्ड जे आहे तर ते बँकेला लिंक सुनिश्चित करून घेणार. पुन्हा आपल्याला एक नवीन प्रश्न बऱ्याचदा येतो की सर आता आधार कार्ड झालं, मोबाईल नंबर झाला, पण ओ टी पी व्हेरिफिकेशन कुठे करायचं? O T P O T P व्हेरिफिकेशनचा देखील बराच प्रश्न येतो. तर बघा, तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जायचं आणि तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल आणि तेथील जी जो काही एम्प्लॉय आहे तर तो ओ टी पी तुम्ही तुमच्याकडून घेणार आणि तो व्हेरीफाय करणार. म्हणजे तुम्ही आहात, तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे आणि तुम्ही स्वतः येऊन इथे व्हेरीफाय केलेले आहे. तर त्यानंतर तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होईल. ठीक आहे.
पुढे देखील एक कॉमन प्रश्न येतो की सर्व बरोबर आहे सर, सर्व बरोबर आहे, परंतु अद्यापही पाच महिन्यापासून, सहा महिन्यापासून, दहा महिन्यापासून पैसे मिळालेले नाही. तर बघा काय झालं, सरकारने जानेवारी महिन्यामध्ये जे आहे तर ते तुमचे डिटेल्स गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती अपलोड करण्यास सुरुवात केलेली आहे. गव्हर्नमेंटने तुमचे डिटेल्स जे आहे तर ते अपलोड करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि ते डिटेल्स जेव्हा तुम्ही योजना चालू केलेली होती, जेव्हा दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी जेव्हा केव्हा तुम्ही फॉर्म भरला तेव्हा तुम्ही डिटेल्स कोणते दिले होते हे एकदा लक्षात घ्या. जर तुमच्याकडे त्याचे झेरॉक्स असतील, तो फॉर्म भरलेला असेल, बरेच गावाकडची लोकं अशी आहेत की ज्यांच्याकडे आधीचे डॉक्युमेंट्स असतात, तर जर तेव्हा तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर सुनिश्चित करा की तेव्हा कुठली डॉक्युमेंट्स आपण दिलेली होती आणि त्या डॉक्युमेंट्सच्या आधारावरती तुमचं आधार कार्ड मॅच होतं आहे का, तुमचे अपडेटेड डिटेल मॅच होतं आहे का हे एकदा चेक करा. आणि त्यानंतर तुम्ही ते डिटेल्स सर्व घेऊन तहसील कार्यालयामध्ये जा की सर आमचे डिटेल्स अशा प्रकारे आहेत. काय झालं, तुमचे पैसे का थांबवण्यात आले, यामागचं कारण हे आहे की तुमचे डिटेल्स जे आधार कार्डचे आहेत आणि जे डिटेल्स, जी जन्मतारीख किंवा जे काही डिटेल्स, पत्ता असेल, काही असेल, जे तुम्ही योजना चालू करत असताना दिलेलं होतं, तर ते डिसमॅच झालं, म्हणजे ते एकमेकांशी मॅच होत नाही. त्यामुळे तहसील कार्यालयातील लोकांनी तुमचा डेटा जो आहे तर तो वेबसाईटवरती फिल केलेला नाही, त्यामुळे तुमचे पैसे तहसीलमध्येच थांबवण्यात आलेले आहेत. ते पैसे जे आहेत तर ते तहसील कार्यालयामध्येच थांबवण्यात आलेले आहे. आता यावरती काय उपाय आहे, तर तुम्ही सर्व डिटेल मॅच करा पहिले स्वतः आणि त्यानंतर त्यांना सांगा की सर असा असा प्रॉब्लेम आहे, जेव्हा तुम्ही डिटेल्स अपडेट केले तेव्हा आमचे डिटेल्स अपडेट झालेले नाही कदाचित, त्यामुळे आम्हाला पैसे येत नाही आहे. तर ते डिटेल्स तुमचे मॅच होत नसेल तर मॅच करून घ्या, म्हणजे जर आधार कार्डवरती नाव चुकीचं असेल, डेट ऑफ बर्थ चुकीची असेल तर ती करेक्शन करून घ्या आणि त्यानंतर अपडेटेड डिटेल्स करायला सांगा. ठीक आहे, मग ते तहसील कार्यालयातील लोक तुमचे डिटेल्स अपडेट करतील वेबसाईटवरती, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाची जी वेबसाईट आहे संजय गांधीच्या, आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते पैसे वितरण केले जाईल. तुमचे पैसे तर आलेले आहे परंतु ते तहसील कार्यालयामध्ये थांबलेले आहे. तर अशी बरीच प्रश्न आपल्याला रोज येतात. बऱ्याच लोकांना वाटतं की आपला निराधार बंद झालेला आहे, बऱ्याच लोकांना वाटतं की आपला आता पैसे येणारच नाही, पण असं काही नाही. सरकार खूप प्रयत्न करतोय, आम्ही देखील प्रयत्न करतोय, तुम्ही देखील, बरीच लोकं प्रयत्न करतात, परंतु अद्यापही बरीच लोकं या माहितीपासून वंचित आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आता काय करायचं नाही, हा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत पोहोचवा. असं नाही की कुठल्याही ग्रुपवरती शेअर करा, ज्या लोकांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ही संपूर्ण माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना एक्झॅक्टली काय करायचं आहे हे माहिती होईल. जर आपण वरील सर्व कामे नाही केली, बघा जर मी सांगितलेली सर्व कामे आपण नाही केली तर होऊ शकेल की आपलं पेन्शन बंद होईल, कारण प्रत्येक गोष्टीला एक मुदत असते, एक लिमिटेशन्स असते.
जर सरकार आणि आम्ही पाच वर्षा पा पाच महिन्यापासून तुम्हाला सांगतोय की तुम्हाला डी बी टी ॲक्टिवेट करायची आहे आणि अद्यापही साधं काम जर आपण केलेलं नसेल तर याला देखील सरकार किती वेळ वेळ देणार हे देखील एक विचार करण्याची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही देखील विचार करा आणि लवकरात लवकर तुमची कामे करून टाका, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, तर आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशीच महत्त्वपूर्ण माहिती दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.